मडी यात्रेत मुस्लिम बांधवांना व्यवसायास बंदी मडी येथील काणितनाथांच्या यात्रेत मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घालण्याचा ठराव मडी येथील ग्रामसभेत घेण्यात आला शनिवारी सायंकाळी मडी येथे सरपंच संजय मरकड यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामपंचायत अधिकारी अनिल लवांडे यांच्या उपस्थितीत ग्रामसभा पार पडली मुस्लिम व्यावसायिकांना यात्रेत व्यवसाय करण्यास बंदी घालण्याचा ठराव ग्रामस्थ रमेश सुखदेव मरकड यांनी मांडला या ठरावाला बाबासाहेब नाना मरकट यांनी अनुमोदन दिले यावेळी ठराव संमत करण्यात आला या सभेत जवळपास सुमारे शंभर पेक्षा जास्त ग्रामस्थ उपस्थित होते मी नमस्कार मी संजय बाजीराव मरकड अध्यक्ष कानिपना देवस्थान ट्रस्ट सरपंच ग्रामपंचायत श्री क्षेत्र मढी आता एक महिन्यावर आमची कानिपनाथांची यात्रा आलेली आहे आणि या यात्रेमध्ये बऱ्याचशा भाविकांच्या भावना तीव्र होत्या आणि म्हणून त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी ग्राम प, ग्राम सभेचं आयोजन केलं होतं आणि त्यामध्ये चर्चा करण्यात आली या यात्रेमध्ये बहुसंख्य मुस्लिम व्यापारी या ज्या आमच्या गावाच्या परंपरा आलेल्या आहेत आमच्या देवाला एक महिनाभर तेल लागलेलं असतं त्यावेळेस आम्ही आमचा तो दुखवट्याचा कालावधी असतो या कालावधीमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं तळणे लग्नकार्य शेतीचे सर्व कामं आम्ही बंद ठेवलेले असताना वाट वापरत नाही गाधी वापरत नाही असे कामं एक महिनाभर बंद ठेवतो आम्ही पण हे व्यापारी लोक या ठिकाणी येऊन हे कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी त्यांच्या परंपरा आमच्या त्या बाळत नाहीत आणि त्यामुळं कुठंतरी या भाविकांच्या मनामध्ये एक त्यांची कुठंतरी भावनांना ठेच बसल्यासारखं या ठिकाणी वातावरण होतं आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी ग्रामसभेचा या ठिकाणी ठराव घेतलेला आहे की जसं कुंभच्या धर्तीवर योगीजींनी जसं त्या ठिकाणी मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी केलेली आहे तशीच आम्ही या ग्रामसभेच्या ठरावामध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी केलेली आहे जर जो माणूस कुंकू लावित नाही त्यांनी आम्हाला कुंकू विकावं एवढं दुर्भाग्याची गोष्ट आमच्या हिंदू धर्मासाठी म्हणावं लागेल आणि म्हणून आम्ही हा ठराव या ठिकाणी आज रोजी पारित केलेला आहे आणि या यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना विशेष करून या ठिकाणी मुस्लिम व्यापाऱ्यांचे दोन नंबरचे व्यवसाय चालू असतात आंबली पदार्थाची व्यापा व्यापार या ठिकाणी ते थे करतात सोरट चक्री भिंगरी काय काय दोन नंबरचे प्रकार या ठिकाणी ते चालू असतात आणि भाविकांची लूट या माध्यमातून होते एवढंच काय पण अगदी त्या भाविकांना मारहाणसुद्धा या ठिकाणी झालेली आहे म्हणून त्यांच्या मनामध्ये बी हे भीतीचे वातावरण या ठिकाणी होतं आणि म्हणून आम्ही त्यांचेही पत्र आमच्या ग्रामपंचायतला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत आणि त्या आधारे ग्रामसभा बोलवली हो आणि हा ठराव आज रोजी पास केलेला आहे